सकाळचं वातावरण आमच्याकडं आहे. आता हा काय वाट्यावर ऊन यायला लागलं आहे आमच्या. नीटनेटका करायचं आहे. तर इकडं काय चाललंय या दोघींचं? तर बघा, माही आता मम्मीचं तिच्या डोकं सोळायला लागले काय. बघा लेक आईची किती सेवा करते या. हो, डोकं पण चोळ, डोकं दुखतंय काय तुझं?
दुखायला लागलंय.
हा हा
हो.
आता बघा डोकं दुखतंय, अंग दुखतंय, आजारी आहे त्या, तरी बघा लेकीला डबा, डब्याची चालली तयारी. आता बघा इथं भाजीचं तयारी एक सुकी केली, एक पातळ केली या. आणि इकडं बघा लेकी कोण डोकं चोळून घ्यायचं काम चाललंय. डोकं दुखतंय काय कोणास ठेवलंय, काय करायचं आता. हो, थंडीत तर लय दुखतं बाबा, पाठ दुखती या, डोकं दुखतंय.
पाठ चोळ.
हा, आता पोरगी चोळती या बरं का.
बसूच वाटा नाही मला एका जागेवर असं.
थंडीत लय त्रास होतोय त्यांना बरं का, पण काय करायचं, नाही इलाज आहे आता. तर बघा एवढ्या दुखतंय तरी बरं का लेकीसाठी तो का भोज म्हणजे डाब्याची तयारी चालली. आता चपात्या चपात्या तिनं करून ठेवल्या, त्या टोपल्यात ठेवल्या चपात्या, त्या झाकलेल्या त्या.
तिला कोण द्यायचं मग खायला?
तर बघा आता
चिवी पण आली काय?
तिकडे दाखवा चिवी.
माहीला न्यायला आता पुरी आल्या त्या बघा शाळा. आता माही तर मम्मीची पाठ चुळती या, डोकं चुळती या. आणि बघा शाळेत न्यायला आता पुरी आल्या त्या. तर बघा पोरगी आली या शाळेत न्यायला आता तिला.
कोण कोण आलं या? चिवून अमृत आल्या का?
हा, एकटीच
चिवी आली.
एकटीच आली होय?
पोरगी आली आता.
होय. आणि अमृता नाही काय आज? का ग?
आणि हो का नटून फटून आली बरं का पोरगी, हो का तयार होऊन आली ना आमची माही.
माहित. दाव की चेहरा.
अजून माही ना हो का तयार झाली आहे.
अगं बाय, माहीने तर सारखंच घातलंय आज टी शर्ट, जीन्सची पॅन्ट.
मला घालायचं तर घातलं मी.
होय.
तर माहीला मम्मीचं डोकं दुखतंय, आजारी पडली मम्मी. हो, तर मग आता मम्मीची सेवा करायला नको का?
नाही.
हा बघा डोकं तर लय भारी चुलते बरं का आमची माही.
लगेच राहतंय तिच्या हातनं.
हा, त्याच्या हातनं गुन्हा पडतो तिचा लगेच.
तिने डोकं चोळलं की डोकं राहतंय दुखायचं.
हा, टेन्शनच कमी होत आहे बघा.
तर आमची माई लय सेवा करते बरं का मम्मीची. आज कोमल आजारी पडली लय, कालपासूनच लय आजारी आहे बरं का. डोकं दुखतंय, अंग दुखतंय,
ताप येतोय,
ताप येतोय म्हणा. तर दवाखान्यात आता जाणार आहे आम्ही.
मला नको दवाखान्यात बाबा.
ते इंजेक्शनाला भेटतात जास्त.
इंजेक्शनाचं नाही काय, तुम्ही कोण उचलायचं मला दवाखान्यात
हां. आणि काय होतंय, मी उचलाय गेलो की माझ्या पोटात लय दुखतं या, पोटात दुखाय सुरुवात होतं या
नवीन नर्स बी आली आता.
उचलल्यावर?
उचलल्यावर. म्हणून मी काय अशा जड वस्तू उचलायचं बंद केलं या.
लय भारी वाटतंय अगं माही,
तरी पण आता काय करायचं, नाही इलाज असतो, उचलावाच लागणार.
फ्रेश वाटायला लागलं.
आता बघा फ्रेश वाटायला लागले म्हणती हो का, मालिश चालली बरं का. बघा मालिश पण करते या, डोकं पण चोळती.
दवाखान्यात जायचं काय नाही, पण तिथं उचलायचा लय कुटाणा आहे अहो.
दवाखान्यात जायचं काय नाही आपण, पण उचलायला धरायला माणूसच नाही आमच्याकडं.
चिवणी माग बी क्लिप लावलाय तो.
रोज तरी कोण यायचं मला सांगा बरं, रोज कोण येत नाही.
रोज कुठं जातोय आपण दवाखान्यात?
तर
ए ए ए ए, हा काळ माझी करते का?
आखाडं पण दुखत नाही दिले वाटतंय, कमी आलं वाटतंय डोकं दुखायचं आता.
भारी वाटायला लागले तिने मालिश केली तर.
मालिश केल्यावर बरं वाटतंय म्हणा आता.
माय मी आधी सांगू ना माही चालली म्हणून.
का ग?
आधी म्हणली माही नसली तर चालल्यात पवन मामा सोडले.
होय, मग सांगून ये माही हाय म्हणा.
तर ती आज आजीला सांगायला गेली माही आहे का नाही शाळेत जायचं. हो, तर आता सांगून येते या, नाहीतर आमची पोरगी नसल्याचा ती एकटी जात नाही ना, संग कोणतरी लागतंय, ते आजीला सांगून येते.
जाती किती एकटी बी.
तर आता दप्तर तिनं इथंच ठेवलं या.
तर सर माही बाळा, तुझा डबा
तर आता इकडं काय चाललंय, झाली मालिश, आता तिला उशीर व्हायला लागलाय पाहिला.
डबा घे, डबा घे तुझा.
तर आता हा का माहीचा आता डोकं चोळलंय, आता माहीचा डबा भरायचा आहे आणि आता शाळेत माहीला न्यायचं या.
तिथं आहे डबा घे. तो तिथं आहे डबा खाली, डबा घे तिथं.
शाळेत गेल्याशिवाय पर्याय नाही बघा.
माहीला केलाय सुक्का बटाटा,
आणि माहीला केला बघा सुक्का बटाटा आणि सुकी भाजी केली आहे डब्यासाठी.
भात हा भात.
आणि ते पातळ भाजी मला लागते ना, कारण भाकरी संग असं काला करून खातो ना मी, त्यामुळं पातळ भाजी केली माझ्यासाठी.
चपाती घे बाई त्यातली. गार झालाय, गार झालाय.
आमच्या कोमलच्या आवडती भाजी आहे बरं का ही.
बस काय.
लय आवडती बघा कोमलला.
द्यायचा ना अर्धा.
आवडती भाजी आहे बघा. तर माहीचा डबा आता झालाय तयार, भरला माहीचा डबा.
आणि डब्यासाठी पण उठावं लागतंय
डबा बॉटल.
त्या डब्यासाठी उठावं लागतंय.
माहीच्या.
तर माहीबाई पण आमची तयार झाली. आता पावडर लावायची राहिली या. पावडर लावली की माहीबाई पण आमची तयार होती.
अरे मी
तर बघा ही पोरगी आली बघा, हिचं नाव चिवा आहे.
अरे आली बी होय सांगून.
चिवा म्हणतात तिला लाडानं.
शर्वरी आहे.
शर्वरी.
शर्वरी आहे म्हणत तिचं नाव.
माईची मैत्रीण.
हां, तर अजून एक जण आली नाही.
कितवीला आहे का चिव तू?
तिसरीला.
तिसरीला आहे.
अजून एक जण आली नाही. तर माहीची इथं तयारी चालली आहे. दप्तर आवरावरी करायचे.
हो का की तिकडं.
आणि इकडं कोमलचा पण चाललंय आता आवरावरी करायचं.
पाणी बघ किती तापलंय. माहिती पाणी तापले.
लय काय नाही आवरावरी करायचं.
लय तापलंय.
आणि
करते की.
मम्मी बघ की.
एवढंच आहे आवरावरी करायचं आता.
अय्या, छान लावलाय की. चला, मी करते काम घरातलं.
तर ती भाजी शिजते आता. आणि आमचं काम चालू आहे आता.
तर बाय.
तर.
पुढचा.